maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
रेल्वे प्रवाशांसह सर्वसामान्य नागरिकांसाठी बोगी वोगी रेस्टॉरंट चोवीस तास खुले राहणार. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, अभिनेते अजय पुरकर यांच्या हस्ते रेस्टॉरंटचे उद्घाटन. केंद्रीय रेल्वे बोर्डच्या रेस्टॉरंट ऑन व्हील्स या संकल्पनेअंतर्गत आकुर्डी रेल्वे स्टेशन या ठिकाणी बोगी वोगी रेस्टॉरंटच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ करण्यात आला. या रेस्टॉरंटची पहिली शाखा मुंबई या ठिकाणी आहे. हे रेस्टॉरंट वापरातून काढून टाकलेल्या रेल्वे डब्यात तयार केले असल्याचं, ज्याला ओगी बोगी असं नाव देण्यात आलंय. विशेष म्हणजे हे बोगी वोगी रेस्टॉरंट पिंपरी चिंचवड पुणेमध्ये गुरुद्वारा चौक आकुर्डी रेल्वे स्टेशन येथे दिवसरात्र सुरू राहणार आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे महाराष्ट्राचे न्यूज एटीनचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर आपण बघतोय की चक्क कचऱ्यापासून आपण या आकुर्डी रेल्वे स्टेशन या ठिकाणी बोगी वोगी रेस्टॉरंट आपण या ठिकाणी उभारलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण जे काही त्यांचे शेफ असतील की आर्किटेक्ट असतील, त्यांचे मालक असतील व इतर ग्राहक असतील, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर आपण पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि ते जे कोणी या ठिकाणचे मालक आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर सर, आपण बघितलं तर नेहमीच आपण बघतोय की लांब पल्ल्याच्या गाड्या असतील, त्याच्यात जनरल डबा असेल, त्या डब्यामध्ये जर बघितलं तर आपण रेल चेन भांडण वगैरे हे पाहायला मिळतं आहे. आज आपण बघितलं तर या भंगार ज्या बोगी आहे त्या बोगीपासून तुम्ही रेस्टॉरंट अतिशय छान बनवलेलं आहे, काय सांगाल?
रेल्वेचा कॉन्सेप्टच आहे रेस्टॉरंट ऑन व्हील्स, ज्याच्यामध्ये ते बंद असलेल्या, मुवमेंट नसलेल्या बोगी आपल्याला देतात. त्याचा दोन उद्देश आहे. एक तर रेल्वेच्या प्रवाशांना, त्याचबरोबर स्टेशनच्या जवळपास असणाऱ्या स्थानिक सर्व रहिवाशांना चोवीस तास फूड मिळालं पाहिजे, हा त्यांचा कॉन्सेप्ट आहे. दुसरा आहे, ह्या बंद पडलेल्या बोगीमधून सुद्धा रेव्हेन्यू जनरेट व्हायला पाहिजे. आणि आपल्या भारतीय रेल्वेचं संपूर्ण देशभर जाळं पसरलेलं आहे, म्हणजे जगामध्ये एक नंबरला आपली रेल्वे आहे आत्ता. आणि अशा वेळेस हा उद्देश घेऊन रेल्वे पुढं जाते, त्याच्यामधून हजारो ठिकाणी असे रेस्टॉरंट होऊ शकतात, हजारो तरुणांच्या हाताला काम मिळू शकतं, रोजगार मिळू शकतो. आपण ही बोगी बघताय, आपण या रेस्टॉरंटमध्ये साधारण तीस ते पस्तीस या ठिकाणी सगळे माझे सहकारी काम करतात, म्हणजे तीस ते पस्तीस कुटुंब याच्यावरती चालू शकतात. असे देशभर हे रेस्टॉरंट ऑन व्हील्सचे प्रोजेक्ट आहेत. आम्ही दोन हजार एकवीसमध्ये मुंबईमध्ये हा प्रोजेक्ट घेतला होता, रेस्टॉरंट ऑन व्हील्स बोगी वोगी.
खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आपण ह्या पुण्यामध्ये आकुर्डीमध्ये हे आता रेस्टॉरंट सुरू करतो आहे. चोवीस तास हे रेस्टॉरंट सुरू असेल. रेल्वेचे प्रवासी, त्याचबरोबर सर्व स्थानिक रहिवासी या भागातले, पुणे, पिंपरी चिंचवड सर्वच भागातील, त्याचबरोबर या ठिकाणी मोठे दोन विद्यापीठ आहेत आणि अनेक कॉलेज आणि स्कूल्स आहेत. हजारो विद्यार्थी या परिसरामध्ये राहतात, त्यांच्यासाठीही चोवीस तास हे रेस्टॉरंट उपलब्ध असणार आहे. आम्ही या रेस्टॉरंटमध्ये शाकाहारी, मांसाहारी सर्व पदार्थ ठेवत आहोत. त्याच्यामध्ये म्हणजे चहा कॉफीपासून, मॉकटेल्सपासून ते संपूर्ण जेवण, नाश्ता, जेवण, Indian, South Indian, Chinese, tandoori, Punjabi, continental सर्व प्रकारचं अन्नपदार्थ या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वालिटीचे आपण अवेलेबल करून देत आहोत.
अ, निश्चितच आपण बघतोय की इथं अ, या बोगी वोगी हॉटेलला बनवणारे आर्किटेक्ट साजिद अ, सर, काय सांगाल, एकंदरीत किती महिना या अ, हॉटेलला बनवण्यासाठी तुम्हाला लागले आहे?
सहा महिने हा प्रोजेक्ट चालला, काम चालू होतं इंटेरियरचं ह्या प्रोजेक्टचं.
सहा महिने.
सहा महिने.
अ, जर आपण जर बघितलं तर ही भंगारातली गाडी, भंगारातल्या गाडीला एक तुमच्या पुढं एक आव्हान होतं की हिला कशा प्रकारे एक फाईव्ह स्टार रेस्टॉरंट होईल, तर हे आव्हान होतं, तर ते आव्हान तुम्ही कसं पेललं आहे?
ॲक्च्युली ज्यावेळेस हा प्रोजेक्ट माझ्याकडे आला त्यावेळेस ह्याची अवस्था जी होती ती प्रॉपर म्हणजे जी तुम्ही आत्ता बोलले त्या पद्धतीनेच होती. पण ज्यावेळेस दादांचं माझं काही व थीमचं याचं बोलणं आलं की चोवीस तास आपल्याला हा इथं हे ठेवायचं आहे, म्हणजे on wheels twenty four hours, तर त्या अनुषंगाने विचार करून, थीमचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध केल्यात आम्ही इंटरियरच्या माध्यमातून. लोकांना एक तास अर्धा तास ज्यावेळेस लोक येतात जेवायला त्यावेळेस त्यांना तो ॲम्बियन्स इथं एक पोषक असावा, एक चांगलं आपण एक चांगल्या लेवलला जातो आहे, आपण एक चांगल्या ठिकाणी जाऊन जेवण करतो आहे याचा स्वाद मिळावा किंवा ह्या गोष्टी पाहायला मिळाव्यात. आणि प्रत्येकाचं एक हॉटेलला येताना एक स्टार्टिंगला विषय असतो की आपण कुठे जायचं काय, तर ऑन व्हील्सवरती म्हणजे बोगीमध्ये जायचं जेवायला हा उत्साह जास्ती राहणार रेग्युलर हॉटेलपेक्षा. तर तो विचार करून आम्ही जास्तीत जास्त लोकांना चांगल्या गोष्टी देण्याचा इथं प्रयत्न केला की त्यांचं एंटरटेन होईल. त्याच्याबरोबर आम्ही थीममध्ये काही गोष्टी अशा केल्यात की ऐतिहासिक गोष्टी पण इथे घेतल्यात की स्कायलाईन घेतली इथली, परत रेल्वेची काही माहिती दिलेली आम्ही, परत जुन्या आपल्या म्हणजे मुंबईच्या बोगीचे पण आम्ही इथं प्रेझेंटेशन केलेलं आहे. किंवा जे काय किचनचा पार्ट आहे, जो काय सिटिंग अरेंजमेंट आहे, किंवा जो आम्ही आउटसाईडला पण आम्ही बाहेरच्या बाजूलाही सिटिंग अरेंजमेंट करतो आहे प परमिशन नंतरनं, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या माणसाला तिथे व्यवस्थित वाटल्या पाहिजे हा आमचा उद्देश पहिला.
निश्चितच आपण अ, बघतोय की या ठिकाणी जे आचार्य आहेत ते आचार्य आहेत. अ, साधारणतः अ, तुमचा अ, पदार्थ कोणता कोणता तुम्ही बनवणार या ठिकाणी आणि पुणेकरांना तुम्ही खुश ठेवण्यासाठी कसा रिस्पॉन्स देऊन म्हणजे अ, खाद्यपदार्थ कसा स्वच्छ आणि ताजे देण्याचा प्रयत्न करणार आहात?
इधर जो भी आपको मिलेगा सब फ्रेश मिलेगा, कुछ भी हम लोग अगला दिन का नहीं रखते। तो इधर पे जो भी है हर एज के हिसाब से हम लोग ने मेनू डिज़ाइन किया है। जैसे कि आपको कटलेट पाव भी मिलेगा, कीमा पाव है, फिर आमलेट्स हैं, स्टफ़ आमलेट्स हैं। तो अलग अलग डिशेस को नया प्रेजेंटेशन देके हम लोग कर रहे हैं। तो इधर आपको रेलवे का कटलेट कुछ अलग फॉर्म में मिलेगा जो आपको किधर और किधर नहीं मिलेगा। तो फिर पिज़्ज़ा है, पास्ता है यूथ के हिसाब से, फिर दाल खिचड़ी लाइट में एकदम, और तंदूरी चिकन एंड ऑल टिक्कास ऐसा में। तो आपको किधर से भी ऐसा नहीं लगेगा कि मेरे को और किधर जाने के खाने के लिए, आपको सब चीज़ इधर ही मिलेगा। कॉन्टिनेंटल से लेके पिज़्ज़ा से लेके पास्ता सब।
निश्चितच आपण काही अ, या ठिकाणी जे खवय्ये आलेले आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय नाव तुझं?
प्रसन्न प्रसन्न चव्हाण.
काय वाटतं तुला एकंदरीत बाहेरून जर बघितलं तर ही बोगी वाटते ना, आतमध्ये आल्याच्या नंतर फाईव्ह स्टार वाटते?
मी बाहेरून बघितलं, मी म्हटलं हे काहीतरी कॉन्सेप्ट वेगळाच काहीतरी केलेलं आहे. हे काय आहे? पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा काहीतरी घडलेलं आहे. माणसांना पण काहीतरी आतमध्ये जर आलं तर ॲम्बियन्स एवढा छान केला आहे की बघूनच वाटलं नव्हतं की बाबा रेल्वेचं असं काहीतरी आतमध्ये होऊ शकतं, कोणतरी असं विचार करू शकतं म्हणून. आणि खूप छान बघितलं. आता ऑर्डर पण माझी आत्ता टेस्ट करून झालेली आहे. तर एवढं छान शेफच्या हाताला पण खूप चांगली चव आहे. मी आता प्रश्न पडतो पोरांना की रात्री आपण बड्डे बिड्डे कोणाचा सेलिब्रेट करायला जातो तर कुठं जायचं, सगळे हॉटेल बंद झालेले असतात. तर हे बोगी वोगी रेल्वेनी एवढं छान कॉन्सेप्ट काढलं आहे की.
की आर रे आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या शेजारी या बोगी वेगी हॉटेल रेस्टॉरंटचं ओपनिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळते आणि दिवस रात्र जे आहे ते बोगी वोगी जे आहे ते रेस्टॉरंट चालू असणार आहे. आणि अ, जे आचार्य आहेत त्यांनी आत्ता सांगितल्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडकर असतील किंवा प्रवासी असतील यांना स्वच्छ आणि ताजे अ, जे जेवण आहे, जे अ, पदार्थ आहेत ते देण्याचा प्रयत्न त्यांचा असणार असल्याचं त्यांनी आत्ताच या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.